Hi guys, welcome back to a new blog. तर आज बाल्कनी वगैरे धुवायची आहे. सकाळचं तर सगळं काम झालेलं आहे, फक्त श्रावला खाऊ घालायचं, बाकी तिच्यासाठी काहीतरी बनवायचं आहे आणि बाल्कनी धुवायची आहे. तर बाल्कनी धुवायची असं की मशीन लावलेलं आहे. आज सगळे ऊन पडलंय, म्हटलं चला सगळे कपडे धुवून काढू. तर आज बेडशीट वगैरे सगळे गाद्यांचे काढले आणि ते धुवून काढू म्हटलं, पिलो कवर धुवून काढू. आणि मेन म्हणजे पायपुसणी वगैरे आहेत ना, त्या पण खूप जास्त खराब झालेल्या आहे पावसामुळं, थोडीफार धूळ वगैरे ती चिकट, तर त्या पण धुवायला काढलेल्या आहेत. तर मशीन लावली आता पायपुसणीला, त्यानंतर मग बेडशीटची मशीन लावायची, ते एक दीड तास चालन ते, तोपर्यंत तर बाल्कनी धुता नाही येत, कारण की तिथं एकच कॉक आहे आणि एक कॉकनी मग आता ती मशीनला जोडलेलं आहे, त्यामुळं मग तिथं नाही धुता येते. तोपर्यंत म्हटलं दुसरं काम करून घेऊ. आता रूमला पण Pocha वगैरे मारायचा आहे, पण तेच मग बाल्कनी जर धुतली तर मग जो बाल्कनीचा हा दरवाजा आहे ना, त्या दरवाजामधून डायरेक्ट पाणी सगळं आतमध्ये येतं, मग पुसलेली फरशी पूर्ण खराब होऊन जाते. तर म्हटलं बाल्कनी धुतल्यानंतरच मग रूम वगैरे Pocha वगैरे मारून घेऊ आपण. तर तोपर्यंत हिला काहीतरी खायला बनवते आणि इस्त्री आहे ती इस्त्री वगैरे करून घेते. अजून पण बरंचसं काम आहे, तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असेल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून द्या. चला आता व्हिडिओला सुरुवात करते. असं Dress टीव्ही बघायचं काम चालू आहे. आता बेडशीट वगैरे इग्नोर करा, कारण की ते सगळे त्याचे कवर काढलेले आहे, त्यामुळे मग ते धुवायला टाकलेले. तर आणि रिमोट हातामध्ये देऊन चॅनल लावून दे, एवढंच चालू असतं. टीव्ही बघायची तुला? खुर्चीवर बस मग, बघ खुर्चीवर बस, खुर्चीवर बस मग टीव्ही दाखवते तुला. हे बघा, खुर्ची वगैरे पण समजते, खुर्चीवर बसायचं पण समजतं टीव्ही बघण्यासाठी. बसा बसा. तर चला आता तिला काहीतरी खायला बनवते. मला असं वाटतंय की माझ्यासारखं प्रत्येक बाईचं होत असं, ज्यांना छोटे छोटे बाळ आहेत, काम करायला तर खूप लवकर सुरू करतो आपण, पण म्हणावं त्या टायमिंगला अजिबात काम पूर्ण होत नाही, कारण की छोटी छोटी लुडबुडमध्ये असतेच. आणि श्रावचं तर असं झालं की प्रत्येक कामामध्ये आईच्या जवळच पाहिजे तिला. ती जेव्हा नव्हती ना तेव्हा माझं काम एवढं पटकन आवरून जायचं की सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत मी फ्री होऊन जायचे आणि दिवसभर काय करावं हे टेन्शन असायचं. पण आता ती झाल्यापासून मला टाईमच पुरत नाही. सकाळी सातला उठल्यापासून तर रात्रीचे अकरा साडे अकरापर्यंत कसा टाईम जातो समजतच नाही अजिबात. आता मी तिच्यासाठी काहीतरी खायला बनवावं म्हटलं तर पहिल्यांदा म्हटलं होतं दुसरं काही पेज वगैरे बनवू, पण नंतर म्हटलं नाही आता मला आहे ना शेवयाचा भात करायचा आहे. तर माझ्याकडे दोन प्रकारच्या शेवया आहेत, एक ह्या येल्लो कलरच्या आणि एक आपल्या ज्या रेग्युलर असतात ना ह्या, तर ह्या आहेत. तर ह्या मी कधी केलेल्या नाही आहे. तुम्हाला जर माहिती असेल याची रेसिपी कशी आहे किंवा मग ह्या आपल्या नॉर्मल याच्यासारख्याच करतात, तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की आणल्या तेव्हापासून तशाच आहेत, माहीत नाही आहे मला कशा करायच्या म्हणून. तर माहीत असेल तर नक्की मला सांगा या शेवयांबद्दल. आणि आत्ता तर मी साध्या सिंपल शेवया करणार आहे, ज्या आपल्या रेग्युलर असतात त्या. तो गॅस काय चालू नाही होते आणि मी बनवते तिखट शेवया, ज्यासाठी शेवयाचा भात. आणि थोड्याशा शेवया जरा जास्तच भाजून ठेवत असते, उद्यासाठी आणि आजसाठी होतील या यांनी, कारण की त्या खराब नाही होत. मी तुपामध्ये भा भाजत असते तर त्या शक्यतो खराब होत नाही. आणि जर तुम्हाला आपल्या छोट्या छोट्या मुलांच्या रेसिपी लागत असेल तर आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये बऱ्याचशा रेसिपी टाकलेल्या आहेत, तर त्या नक्की जाऊन चेकआउट करा. आणि नवीन रेसिपीसाठी आज तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो पण करू शकता. त्यानंतर शेवया छान भाजून घेते आणि तिच्यासाठी छान शेवयाचा भात बनवते. आता शेवयाच्या भाताची रेसिपी एकदम सोपी आहे, तरी तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी थोडक्यात सांगते. तर मी कढईमध्ये जिरे, मोहरी, तेल आणि कढीपत्ता टाकून छान फ्राय केला. त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून तो फ्राय केला, थोडासा टोमॅटो टाकला, तोही फ्राय केला. आता मी हिला एक एक मिरची द्यायला चालू केली, तर मिरची पण मी त्यामध्ये एक कट करून टाकली आहे. थोडीशी मोठीच कट केली आहे, दोन तुकडे करून, जेणेकरून मग काढायला सोपी जाईल. आणि पाणी ॲड करून मस्त उकळी आली की आपल्या भाजलेल्या शेवया त्यामध्ये टाकून द्यायच्या. तर मस्त भात होतो आणि थोडासा पातळ ठेवायचा शिजल्यानंतर, जेणेकरून त्यांना खायला पण सोपं जातं लहान बाळांना आणि मस्त लागते. आणखी पण तुम्हाला जर सहा महिन्याच्या बाळाच्या रेसिपी सेरेलॅकच्या वगैरे पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला शॉर्ट व्हिडिओमध्ये पण आहे आणि लॉंग व्हिडिओमध्ये पण आहे, तुम्ही सगळे जाऊन चेकआउट करू शकता. कच्च्या शेवया का बरं खाते तू? कच्च्या शेवया का खाते? ते खाते ना, आई बनवते ना तुझ्यासाठी, ते खाते तू? बरं खा. आता आपला शेवयाचा भात बनवून रेडी झालेला आहे आणि एवढाच पातळ ठेवायचा जेणेकरून तो थंड झाला की थोडासा घट्ट होतो आणि मग बाळाला खायला पण सोपा जातो. आता तो थंड होऊस तर बाकीचं काम उरकून घेते. मी पहिले पायपुसणी लावले होते मशीनला, तर त्याचं मशीन बंद झालं आहे, म्हणजे त्या धुवून झाल्या आहेत. तर आधी त्यांना सुकायला घालते आणि त्यानंतर मग जेवढे सगळे बेडशीट वगैरे पिलो कवर भिजत घातले होते ते सगळे परत मशीनमध्ये टाकून देते. आता गावावरून आलं की मग हे काम तर करावंच लागतं. मेन म्हणजे ना आठ दिवस जर गेलो तो घरामध्ये पाय ठेवला की असं वाटतं की पूर्ण घरामध्ये धूळ धूळ झालेली आहे. तर त्यांनी भैयानी त्यांनी सगळ्यांनी मस्त क्लिनिंग ठेवलेली होती, घर झाडून वगैरे, पण तरी पण आपल्या कारण्यामध्ये आणि त्यांच्या कारण्यामध्ये खूप सारा फरक पडतो. तर म्हटलं चला आल्यानंतर पहिले क्लिनिंग चालू करू. आणि मग पहिल्यांदा काल तर सगळे घरं वगैरे आवरून घेतले आणि आज म्हटलं आता सगळे बेडशीट वगैरे सगळे छान धुवून वगैरे घेऊ, म्हणजे मग भारी वाटतं आणि घरामध्ये पण फ्रेश वाटतं. आता बायकांचं काम तर दिवस रात्र चालूच असतं घरात, काही ना काही काही ना काही. फक्त म्हणायला असतं की शहरामध्ये असतात, शहरामध्ये काही काम असतं, तर तसं नाही आहे. शहरातल्या बायकांनाच माहिती की घरामध्ये किती काम असतं. फरशी पुसण्यापासून तर मग स्वयंपाक वगैरे बनवणं आणि त्यातल्या त्यात लहान बाळ जर मागे असेल तर मग कामाची लिस्ट आणखीच वाढत जाते. आणि एक कामाला जिथं पंधरा मिनटं लागणार असतात तिथं कमीत कमी दोन मिनिट दोन तास लागतात, कारण की सांगू शकत नाही लहान बाळ केव्हा रडल किंवा काय, तरी पण माझी श्राऊ खूप जास्त शांत आहे. ती अजिबात मला काही त्रास वगैरे देत नाही आणि एकदम नॉर्मली राहती, खाती पिती. फक्त तिचा खायचा थोडासा त्रास आहे, ते तिच्या हाताने काही खात नाही, तिला मग जबरदस्ती घालावं लागतं, तेवढा माझा टायमिंग जातो. आता कपडे पण सुकायला घालून झालेत आणि आता म्हटलं इस्त्रीचे कपडे आहेत तर ते करून घेऊ. आणि बाय the way जर इस्त्रीचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल की पाच मिनिटामध्ये Estri कशी करायची, तर तो पण आपल्या चॅनलवरती ॲड केलेला आहे. वाटलंच तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, तो पण तुम्हाला जर हवा असेल तर चेकआउट करू शकता तुम्ही. आणि Estri करणं पण मी घरीच करते आणि दोघांचे पण Dress असतात म्हणून ते पण Dress भरपूर असतात. आणि हे जे कपडे आहेत ना त्यांच्या ऑफिसचे, ते पण मशीनला लावत नाही मी, ते पण दगडावरच धुत असते. त्यामुळं मग मला जास्त काम पडतं आणि त्यामुळंच माझं दिवसभर काम चालू असतं काही ना काही. आणि क्लिनिंग वगैरे तर मला खूप जास्त आवडते, त्यामुळं मग क्लिनिंग तर चालूच असते. श्राऊचा मूड कधी कधी एवढा छान असतो ना की मस्त Dance वगैरे करत ती एकटीच एन्जॉय करत असते. आता एकटी नाही करत आहे, आता समोर टी व्ही चालू आहे आणि टी व्हीमधले सॉन्ग ऐकून मग ती Dance करते. मी ते सॉन्ग नाही ॲड केले कारण की मग डायरेक्ट कॉपीराईट येतं व्हिडिओला, म्हणून मग ते सॉन्ग नाही ॲड केले. पण एकदम मस्त Dance करत होती टी व्हीमध्ये बघून. आणि तिला पण थोड्या वेळ टी व्ही लावून दिला आहे. बरं, जवळजवळ दोन वर्षानंतर आम्ही टी व्हीला बॅलन्स टाकला आहे. दोन वर्षापासून आमची टी व्ही बंदच होती, श्राऊ बघते म्हणूनच किंवा तिला दाखवायची नाही ह्याच हेतूने बंद होती. पण म्हटलं आता नक्की आपण बॅलन्स वगैरे टाकून बघू की चालू आहे की बंद झालेली आहे, म्हणून मग बॅलन्स टाकला आहे. पंधराच दिवसाचा टाकला आहे. आणि आता या दोघांना पण एवढ्या टी व्ही बघायची सवय लागून गेली आहे ना आदेशला आणि यांना, की मग वाटत नाही की ते आता फक्त पंधरा दिवसाचा बॅलन्स टाकून थांबतील. ते तर आता कंटिन्यू बॅलन्स टाकतीलच. फक्त मला श्रावला टी व्ही चालू करून नाही द्यावा लागणार. आणि तिला आता समजतंय पण टी व्ही रिमोट वगैरे माझ्याकडे घेऊन येते आणि टी व्ही चालू करून दे असं म्हणते. तर आज मला बरेचसे कपडे होते, कारण की घरून आले आणि त्यांनी पूर्ण गंजभर कपडे करून ठेवलेले होते दोघांनी पण. आता ते सगळे कपडे Estri करून मस्त हँगरला लटकून ठेवले की मग आठवडाभराचे तरी कपडे असतात त्यांचे, त्यामुळं मग त्यांनाही आठवडाभर टेन्शन राहत नाही. आणि मग मी जसे जसे साचतात तसे धुवून आणि Estri करून मग कपाटामध्ये ठेवत असते दोघांचे पण सेपरेट सेपरेट. माझं तर सकाळचं काम एक वाजेपर्यंत चालतं, जे आपलं स्वयंपाक, भांडी धुणं, आंघोळ्या वगैरे असतं ते. तुमचं काम किती वाजेपर्यंत चालतं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे जर लहान बाळ असेल तर ते तुम्हाला कोऑपरेट करतं की त्रास देतं हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का हेही सांगा. आणि तुम्हाला माझ्याकडून कोणते कोणते व्हिडिओ पाहिजेत असं मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, कारण की माझे रेसिपीचे व्हिडिओ मला असं वाटतंय की लोकांना जास्त आवडतात रेग्युलरच्या ब्लॉगपेक्षा. काकू आहेत का? यामध्ये ना त्यांच्या कस्टमरचे फोटो आहेत, तर काका पण आहेत बघू. हां, एक बाईचा आणि एक माणसाचा फोटो आहे, तर एक काका पण आहे आणि एक काकू पण आहे. हां, काका काकू काका कुठे आहे? ते काका आणि काकू आहे? काका आणि काकू आहेत का? छान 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 छान. आता कामात काम आपलं चालूच असतं. एकीकडे शेवयाचा भात बनवणं, दुसरीकडे मशीन लावणं, तिसरीकडे Estri करणं, चौथ्या बाजूला श्रावला खाऊ घालणं, हे सगळे कामं एकात एक मिक्स होऊन गेले होते ना की बस. त्यानंतर मग आता बेडशीट वगैरे पण धुवून झाले आहेत आणि आता त्यांना सुकायला घालते. यांना पण खूप जास्त लेट झालेलं आहे. यानंतर मग आता बाल्कनी पण धुवायची आहे आणि त्यानंतर मग रूमला Pocha मारायचा आहे. तर आजची कामाची लिस्ट जरा जास्तच मोठी झालेली होती. तर आता सगळे कपडे वगैरे सुकत घातलेले, एवढे जास्त कपडे होते की टाकायला पण जागा नव्हती, एकावरती एक टाकून दिले आणि बाल्कनी धुवून घेतली आहे. श्रावला झोपी लावलं होतं थोड्या वेळ, तोपर्यंत मग बाल्कनी वगैरे धुवून घेतली आणि आता घराला Pocha मारून घेते. तर घर पण ना रोज क्लीन करावं लागतं, एक दिवस पण नाही केलं ना तर असं वाटतं की मग खूपच बोर झालं आहे किंवा मग अजिबातच घरात फ्रेश नाही वाटत. आणि श्राव झाल्यापासून तर मग मी पहिल्यांदा दोन टाईम फरशी पुसायचे, पण आता तरी तो एक टाईम कमी झाला आहे, कारण की ती थोडीशी मोठी झाली आहे आणि ती खालचं पडलेलं शक्यतो काही खात नाही, त्यामुळं मग फरशी एकच टाईम पुसते मी. तसं तर मग मी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम क्लीन करून ठेवायचे, जेणेकरून मग तिला काही जम्स वगैरे तिच्या पोटात जाऊ नये किंवा मग तिने जर खाल्लेलं खाली पडलेलं वगैरे तर तिला काही त्रास होऊ नये म्हणून. आणि आता बेडशीट वगैरे घालणं आणि बाकीचे खूप सारे कामं आहे. परत ती उठल्यानंतर पण तिला सांभाळायचं आहे. आणि आता जवळजवळ पाच वाजत आले, तर कॉल पण आला आहे. माझे आहे ना मामाची मुलगी, तिचे मिस्टर आणि तिचं छोटंसं एक बाळ आहे, तर ते पण येणार आहे आज घरी. तर हे काम आवरून मग मला ते पण आवरायचं आहे आणि संध्याकाळी त्यांच्यासाठी स्वयंपाक पण बनवायचा आहे. काल पण मामाची मुलं वगैरे जेवायला आले होते दोघंजणं, त्यांच्यासाठी पण छान पनीरची भाजी, वांग्या बटाट्याची भाजी, त्यानंतर पुलाव, चपाती, पुरी सगळा असा छान स्वयंपाक केलेला होता. तर मग आज काय करावं तोच विचार चालू आहे, कारण की आंबे नाही आहे, नाही तर मस्त आमरसाचं सीझन आहे, मस्त आमरस केला असता, पण नेमके आंबे पण आणलेले नाही यांनी. आणि यांनी जेव्हा आणतील त्यानंतर मग बनवायचा, मग खूप जास्त लेट होऊन जाईल. तर म्हटलं की जे आहे घरात अवेलेबल तर तेच करूया. आता घरून आलो होतो त्यामुळं पण जास्त काही भाजीपाला नाही आहे घरामध्ये शिल्लक, तर आणि शेंगदाण्याच्या भाज्या आम्हाला आवडत नाही, त्यामुळं मग त्यांना सेपरेट आणि आम्हाला सेपरेट असं काही करावं लागेल, किंवा मग आज परत रिपीट पनीरची भाजीच होईल का काय असा अंदाज चालू आहे. आणि तुरीची डाळ पण संपलेली आहे, आता किराणा पण भरावा लागणार आहे. तर तुरीची डाळ संपली, त्यामुळं मग मुगाच्या डाळीचं वरण पण एवढं काही कुणाला आवडत नाही. तर बघू आता काहीतरी बनवूयात. आणि आधी आता हे सगळं घर वगैरे मस्त क्लीन झालं की मग माणसाला फ्रेश वाटतं आणि मग दुसरं काम करायला पण माणसाला बरं वाटतं. तर चला सगळी क्लिनिंग वगैरे करून घेते. सकाळी काय ब्लॉग कंटिन्यू केलाच नाही, तर पिलू झोपली होती, त्यानंतर मी थोडीशी बाल्कनी वगैरे धुवून काढली.
आणि आता पाहुणे येत आहेत तर म्हटलं चला आता त्यांच्यासाठी स्वयंपाक करते. पनीरची भाजी, वरण भात आणि चपाती आणि थोड्याशा पुऱ्या वगैरे करते. तर भैया गेलाय का आणायला? काय रडतंय बाळ माझं? काय झालं माझ्या बाळाला? काय देऊ? ते घेऊ ते घेऊ, त्याला मोबाईल लावू. आणि तिचं म्हणणं आहे की या स्टँडला मोबाईल लाव आणि नंतरच बोल. तर तिला सवय लागली की स्टँडला मोबाईल लावून बोलती मम्मी, तर तिला पण समजलंय. तर आता पण तिचं म्हणणं आहे की स्टँडला मोबाईल लाव आणि नंतर बोल. तर चला तुम्हाला दाखवते मी काय काय स्वयंपाक केलेला आहे. आता ते पाच दहा मिनिटात येतीलच. चला तरी तर वरण शिजवून ठेवलंय, इकडं भात टाकलाय शिजायला आणि इकडं पीठ मळून ठेवलंय, तर याच्या पुऱ्या करू म्हटलं. आणि इकडं ग्रेव्ही बनवायचं काम चालू आहे.
रात्रीच्या तुम्हाला सांगितल्यासारखी पनीरची भाजी, त्यानंतर वरण भात आणि चपाती, थोड्याशा पुऱ्या केल्या होत्या. आणि ही आहे माझ्या मामाची मुलगी. तर हा ब्लॉग दुसऱ्या दिवशीच्या सकाळचा आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तिने तिच्या हाताने मस्त काळी मटकी बनवलेली होती, रस्सा भाजी, भात आणि चपाती. एकदम सिंपल जेवण होतं, मस्त पापड वगैरे. आणि किराणा पण संपला होता. तर आज आता Dmart ला चाललो आहे. तिचं बाळ पण झोपलं होतं आणि बराच उशीर झाला, म्हटलं आता Dmart ला जाऊन येऊ. तर आता पहिल्यांदा आलो आहे साडीच्या दुकानामध्ये. ती पहिल्यांदाच आली माझ्या घरी, तर तिच्यासाठी Sadi घ्यायला आलो आहे. तर बघूयात आता Sadi आवडते की नाही आवडत. तशी तर मला साड्यांमध्ये एवढी चॉईस नाही आहे, कारण की मी स्पेशल जाऊन कधी साड्या घेतलेल्या नाही. एकतर सासूबाई घेते किंवा मग माझी मम्मी वगैरे घेतात. मी असं माझ्या चॉईसनी साड्या घेतलेल्याच नाही आहे. मेन म्हणजे मला त्या साडीतलं पोत वगैरे असताना ते काही जास्त समजत नाही. तर बघूयात आता इथं साड्या तर बघायला आलो आहे आणि यांना पण जास्त काही समजत नाही, तर बघू कशी घेत.
चला Sadi घेतली, आता Dmart ला जातो, किराणा घेतो आणि बाळाला Dress घ्यायचा आहे अजून, तर Dress बघायचा आहे. बघू चला Dmart ला भेटला चांगला तर तिथं घेऊन येतो, मग दुसऱ्या एखाद्या शॉप वरती बघू. तर चला.
सुट्टीच्या दिवशी Dmart ला तर एवढी गर्दी असती ना की बस गाडी लावायला पण जागा नसती, एवढी जास्त गर्दी असती. तर आता बघू आतमध्ये जाऊन खरंच किती गर्दी आहे आणि ट्रॉली भेटणं पण मुश्किल असतं. पण जवळजवळ एक दीड महिन्यानंतर आलो आहे आम्ही Dmart ला. सगळंच काही संपलेलं होतं घरामधलं आणि कायम घरी जाणं, लग्न कार्य यामुळे काही टाईम भेटतच नव्हता. आणि हे बघा आतमध्ये पण तेवढीच गर्दी आहे. आता आमचा किराणा वगैरे झालेला आहे, बिलिंगच करतोय. किराणा आम्हाला जवळजवळ अर्धा पाऊण तास लागला करायला आणि सगळा किराणा करून आता मी आले बाहेर आणि ते गेले तिच्यासाठी पॉपकॉर्न वगैरे आणायला. तेव्हा मग हा किराणा मी गाडीमध्ये भरून घेते.
किराणा घेऊन झाला आहे, मी सगळा गाडीमध्ये भरला आहे आणि ते आता पॉपकॉर्न आणायला गेले होते तर ते पण आले पॉपकॉर्न घेऊन. चला आता घरी जाऊ, बघू पिलूचं काय चालू आहे घरी जाऊन. हे पॉपकॉर्न ती पिशवी टाकायची राहिली,
हे सगळं टाकलं डिकी टाकलं म्हणजे एक मागे
बसेल का डिक्कीत? धरू लागू काय? ते दुसऱ्या बॅग मध्ये भरलं.
चावी दे.
धरा.
एक श्रावाचा पॉपकॉर्न गाडी.
आता किराणा वगैरे घेतलाय आणि वातावरण एकदम छान झालेलं आहे. तर आता घरी चाललोय आणि घरी जाऊन विचार आहे की गंगेवरती जाऊया पाहुण्यांना वगैरे घेऊन आणि त्यांच्या छोट्या बाळाला घेऊन. तर उशीर पण खूप झालेला आहे, बघूया आता जाणं होतंय की नाही होत ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगते. तर पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. चलो बाय, भेटू आणखीन एका.